महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर krushi pump देण्याची योजना सुरू केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेबाबत अधिक माहिती दिली. सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना आता दिवसाही वीज पुरवठा होत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर krushi pump देण्याची योजना सुरू केली. त्यामुळे शेतकऱ्याला भविष्यात वीज बिल येणार नाही. शिवाय आगामी काळामध्ये सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज शेतकऱ्याला एमएसईबीला विकताही येणार आहे. हीच वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळवता येणार आहे, असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. मागेल त्याला सौर krushi pump योजनेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी महावितरणाने तयार केलेल्या संकेतस्थळाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईमध्ये झालं. त्यावेळी ते बोलत होते. योजनेची माहिती देणाऱ्या पुस्तिकेचे व पोस्टरचे प्रकाशन सुद्धा त्यांनी केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले, सौर कृषी पंपाच्या पॅनेल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यातून शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. भविष्यात शेतकरी हा वीज बिल भरण्याऐवजी वीज विकून उत्पन्न मिळवणारा होईल. राज्यात 2014 पूर्वी शेतकऱ्यांना पेड पेंडिंगची समस्या तीव्रतेने जाणवत होती. त्यानंतर शेतकऱ्यांना वीज जोडणी देण्यावर भर देण्यात आला. आता मागेल त्याला सौर krushi pump योजनेमुळे शेतकऱ्यांना 90% सबसिडीसह तत्काळ पंप मिळत आहे, असंही ते म्हणाले. सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना आता दिवसाही वीज पुरवठा होत आहे. सौर पॅनेल्समधून 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्याने तेवढा काळ वीज बिल येणार नाही. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत राज्यात 12,000 मेगावॅट वीज निर्मितीचे करार झाले आहेत. आगामी 2 वर्षात त्यातून पूर्ण क्षमतेने वीज निर्मिती सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी 100% सौर ऊर्जा मिळेल. शेतकऱ्यांना पर्यावरणपूरक हरित ऊर्जा मिळण्यासोबतच अनुदान आणि क्रॉस सबसिडीचे पैसे वाचतील. गेल्या 2.5 वर्षातील कार्यकाळात हा राज्यातील ऊर्जा क्षेत्रासाठी टर्निंग पॉइंट ठरला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय.